देशामध्ये अवतार घ्यावा असे दहा अवतार घेतले. तो संदेश ऋषींनी, मुनींनी, संतांनी आणि लोककलावंतांनी जड माणसापर्यंत पोहोचायचं काम या लोक संतांनी आणि लोककलावंतांनी केलं. मग किती संतांची नावं, किती लोककलावंतांची नावं घ्यावी. ज्या ज्या काळाचे जे संत जन्माला आले, ज्या ज्या काळाचे लोककलावंत जन्माला आले, त्या काळामध्ये त्यांनी फक्त समाजाला प्रबोधन, मनोरंजनातून प्रबोधन करण्याचं काम केलं. अनादी कालापासून सुरू असलेली आपली ही परंपरा, त्याचं नाव आहे गोंधळ आणि जागरण. गोंधळ जागरणातून या सगळ्या लोककला लोककलेची उत्पत्ती झालेली आहे. मग भेटी शाहिरी असेल, राष्ट्रीय शाहिरी असेल, लावणी, तमाशा वगैरे वगैरे वगैरे, विधी नाट्यातून जन्माला आलेली हा कला आहे. त्याचप्रमाणे विधी नाट्य म्हणजे गोंधळ, गोंधळ किंवा जागरण. आणि या जागरणामध्ये काय असतं, प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक कुटुंबाचं एक जाचललं दैवत, त्याला कुळदैवत असं म्हणून. मग लग्न झाल्यावर गोंधळ घालण्याची परंपरा आहे. आजच्या या विज्ञान युगामध्ये सुद्धा जोपर्यंत तुमच्यासारखे तज्ञ सुज्ञ माणसं आहेत तोपर्यंत तरी ही लोककला आणि कलावंत जगत राहणार आहे. शासन यांच्यावर किती लक्ष देते हा भाग वेगळा आहे, परंतु तुमच्यासारख्या लोक आश्रयावर हे जगलेली लोककलावंत मंडळी. आता या ठिकाणी आपल्याला ऐकायचं आपल्या कुटुंबात असलेल्या देवीचा गोंधळ. मग गोंधळाची परंपरा आहे, परत वेगवेगळे वाद्य आहेत, पण त्या गोंधळातलं विशिष्ट वाद्य म्हणजे त्याचं नाव आहे समबळ, सम अधिक बळ. त्या लोकवाद्याने या गोंधळाची आपण सुरुवात करणार आहोत. ऐकूया संबळ.
आम्ही तुंग नगरीचे जोशी, आम्ही सांगली नगरीचे जोशी आणि आलो आज आपल्या बेल्हे ग्रामासी आणि भविष्य सांगतो निशेषी. म्हणून म्हणतो भविष्य ऐका दादा, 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 भविष्य ऐका.
मंडळी नमस्कार. मंडळी मंडळी नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
दिवसभर आणि कालपासून अतिशय एक कार्यक्रमाची सुंदर अशी मेजवानी तुम्ही सर्वजण एक श्रवणीय आनंद घेताय. आणि आमच्या सुद्धा सर्व कलाकारांनी सकाळपासून, सकाळी इथं आम्ही दहा वाजता आलो आणि दहा वाजल्यापासून आमच्या कलाकारांना विश्रांती घ्या म्हणालो, पण त्यांची पावलं आपसुकच इकडं आली. कारण कलाकारांना दुसरं काय पाहिजे असतं. खऱ्या अर्थानं गेले बारा वर्ष हा कार्यक्रमाचा ज्ञानयज्ञ या ठिकाणी जगताप साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय देखण्या पद्धतीने आयोजन करतायत. एक महाराष्ट्रातला नामांकित सोहळा, नामांकित महोत्सव असा हा नावारूपाला येणारा हा महोत्सव एकदम या ठिकाणी सातत्य ठेवणं, तीन तीन दिवस महाराष्ट्रातले दिग्गज या ठिकाणी मग लोककलावंत असतील किंवा तमाशातले सगळे कलावंत असतील यांना बोलवणं, त्यांचा आदर सत्कार करणं आणि त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करून देणं ही सध्याच्या काळात खूप मोठी गरज आहे. कारण मीडियाच्या माध्यमातून किंवा मोबाईलवर किंवा डायरेक्ट घरात बसून आता लोककला किंवा वेगवेगळ्या आपल्या स्वतःच्या कला अभिव्यक्त जगभर चाललेला आहे. पण त्याच्याही पेक्षा लोकांच्या या हृदयी ते त्या हृदयी थेट पोहोचणारी ती जिवंत लोककला खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म निर्माण करणं महाराष्ट्रामध्ये काळाची गरज आहे. आणि ही खरी गरज गेले बारा वर्ष इथे सर्व मंडळी हे करतायत. मी अण्णांना खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो. ते फक्त संयोजनाची भूमिका करत आहेत. मगाशी मी म्हणालो अर्धा तास वेळ आहे, अर्धा तास म्हणता म्हणता त्यांनी चाळीस मिनिटं वेळ घेतला आणि सकाळपासून अवघ्यातपणे गातायत आणि ती गाणी आम्ही ऐकतोय, खूप सगळी प्रबोधनाची, त्या रचना लक्षात
नवसाला पावतो आणि मारुती हा नवसाला.
गातात. पोतरा दादा उभ्या गाऊ लागला तर महिला भगिनीच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. पण नंदी बैलवाला भूतदया बाळूमामा माझा हा लोककलावंत गावागावात जातो, बैलाबरोबर स्वतःचं पोट भरतो आणि लोकांचं रंजन करतो, करमणूक करतो. आणि सरते शेवटी महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरीच्या दर्शनाला जातात आणि पुन्हा नव्या दमामध्ये त्यांचा हा दिनक्रम वर्षभर चालू असतो, चालू असायचा पूर्वीच्या काळामध्ये बरं का. तर चला मंडळी, आपल्याला कमी वेळेमध्ये ह्या सगळ्या लोककला आपल्याला सादर करायच्या आहेत. तर ह्या सगळ्या लोकगीतांचा, लोकसंगीताचा एक नॉन स्टॉप नृत्यमय धमाका अनुभवूया. लोकगीत लोकसंगीताचा नॉन स्टॉप.